हाय हॅलो नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Priyanka recipe आणि व्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे सोमवार आणि आजचा वार आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा आणि छान जावं हेच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आजचं नवीन रुटीन आज आपण बघणार आहोत. तर आज वार आहे सोमवार आणि सकाळची वाजलेली आहे नऊ. तर नऊ वाजलेले आहे आणि सकाळीच मुले हे शाळेत गेलेली आहे आणि मिस्टर देखील बाहेर गेलेले आहे आणि मुलांची सकाळची शाळा असते, त्यामुळे सकाळीच त्यांचं लवकर आवरून ते शाळेत जातात. तर चला आज आपण बघणार आहोत सकाळचं सोमवारचं रुटीन. चला छानपैकी आता मस्त सकाळ झालेली आहे आणि आता चहा पिऊन आपल्या नवीन दिवसाला सुरुवात करूया. ते इथे हे बॅक साईडला आपलं किचन आहे आणि किचनचं आणि घराचंही तुम्हाला होम टूर मी लवकरच करणार आहे, तोही व्हिडिओ तुम्हाला येणार आहे. तर चला आता हळूहळू आपण व्लॉगला सुरुवात करूया. तर जास्तही मला आज बोलण्याची प्रॅक्टिस नाही आहे, तरी तुम्ही सांभाळून घ्या. तर चला.
तर इथे मी देवपूजा करून घेत आहेत आणि देव इथे मी कोलगेटने छान स्वच्छ असे घासून घेतलेले आहे. बघू शकता एका डिशीमध्ये मी थोडंसं कोलगेट घेतलं आणि असे हातावर चोळून असे देव पूर्ण साफ करून घेतले आहे, स्वच्छ करून घेतले आहे, छान असे घासून घेतलेले आहे. तर बघू शकता तुम्ही अशी काळोख देवावर येते तर कोलगेटने खूप छान स्वच्छ हे देव निघतात. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने कोलगेटला आणि मी देव स्वच्छ करून घेतलेली आहे आणि इथे मी देवपूजा देखील माझी झालेली आहे. तुम्ही बघू शकता माझं देवघर. तर अशा पद्धतीने मी देवपूजा करून घेतलेली आहे. तर माझ्या देव्हाऱ्यात दत्ताची, स्वामींची आणि नवनाथाची, महालक्ष्मीचा फोटो आणि दैवत आहेत आणि हे माझ्या माहेरचं दाक्षायणी देवीचा फोटो आहे. चला आता देवपूजा झालेली आहे. नाश्त्यासाठी इथे पास्ता बनवून घेतलेला आहे, कणिक मळून घेतलेली आहे, इथे पोळ्या करून घेतलेल्या आहे आणि पोळ्या झाल्यानंतर इथे सर्व इथे मी भांडी इथे घासून घेतलेली आहे आणि दुपारच्या जेवणासाठी डाळ कांदा बनवायचा आहे. तर इथे मी एक वाटी हरभऱ्याची डाळ शिजून घेत घेत आहे कुकरमध्ये. तीन ते चार शिट्ट्या काढून शिजून घ्यायची आहे आणि छान असा डाळ कांद्याची रेसिपी मी तुम्हाला काय दाखवली नाही आहे. तर अशा पद्धतीने आपली हे मी डाळ कांद्याची भाजी दुपारच्या जेवणासाठी बनवलेली होती. तर तुम्हाला याची रेसिपी बघायची असेल तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा मला, तर मी याची सुद्धा तुम्हाला रेसिपी दाखवन. तर चला आणि यानंतर डाळ कांदा भात आणि पोळ्या मी करून घेतल्या होत्या आणि इथे मी उत्तप्पा बनवून बनवून घेत घेणार आहेत. तर इथे मी हे दोन दिवसापूर्वी इडलीचं पीठ भिजून घेतलं होतं, ते थोडंसं उरलं होतं. तर त्यामध्ये मी एक टोमॅटो, दोन कांदे, मिरची, कोथिंबीर टाकून मीठ टाकून हलवून घेतलेलं आहे आणि अशा तव्यावर आपले छान असे उत्तप्पे आपण बनवून घेणार आहोत. तर दोन दिवसापूर्वीचं हे पीठ आहे. तर तुम्ही बघू शकता असा क्रिस्पी असा आपला उत्तप्पा इथे तयार झालेला आहे. आणि हे देखील मी पीठ वाया नाही घालवण्यासाठी मी अशा पद्धतीने याचे असे उत्तप्पे डोसे बनवून घेतलेले आहे. तर हे मुलांना खाण्यासाठी देत आहेत आणि मुलांना आता दुपारचं सगळ्यांना जेवायला देत आहे डाळ कांदा आणि
चहा पण पिऊन आता कामाला सुरुवात करणार आहेत.
पोळी.
संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करणार आहेत. आणि खूप थंडी अशी बाहेर पडलेली आहे आणि आता अशा थंडीमध्ये काहीतरी गरमागरम खाऊशी वाटतं. तर चला काहीतरी आपण आता गरमागरम बनवूया.
चला आता खूप अशी थंडी पडलेली आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये चहा पिण्याची तर इच्छा होतेच. तर चला अशा संध्याकाळी मी असा चहा बनवून घेतलेला आहे आणि चहा देखील इथे पिऊन झालेला आहे. त्यानंतर मुलांना मुलांनी खाण्यासाठी इथे भेळ आणली होती. तर ही आमची नाशिकची कराडची भेळ आहे. बघू शकता तुम्ही, यामध्ये कांदा टाकून मी हे एकत्र बनवून घेतलेलं आहे आणि ही नाशिकची खूप प्रसिद्ध ही कराडची भेळ आहे. तुम्ही ही नक्की इकडे आल्यावर खाऊ शकतात. तर बघू शकता अशी ही भेळ खूप टेस्टी आहे. तर ही मुलांना मी कालून कांदा कापून यामध्ये टाकून ॲड करून ही ते मुलांना खाण्यासाठी देत आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि रात्रीच्या जेवणासाठी मी ते फ्लावर इथे कापून घेतलेला आहे, स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि कढाईमध्ये दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. जिरं मोहरी आणि थोडीशी हळद मीठ टाकून इथे कडकडीत गरम करून घेतलेला आहे. गॅस बारीक केलेला आहे आणि यामध्ये फ्लावर टाकून आपल्याला हे सात ते आठ मिनटं बारीक मंद आचेवर आपण हा फ्लावर परतून घेणार आहोत. खूप छान अशी सुकी भाजी होते, नक्की करून बघा. यामध्ये मी दोन चम्मच आपला काळा घरगुती मसाला टाकलेला आहे आणि एक चम्मच हळद टाकलेली आहे आणि हे मसाले ॲड करून आपल्याला मंद आचेवर सात ते आठ मिनटं परतून घ्यायचं आहे. तो आपले घरगुती मसाले आहे. तुम्ही यापूर्वी मी रेसिपी खूप टाकलेले आहे, तुम्ही मसाल्याची रेसिपी देखील करू शकता. तर सर्वांची जेवणं झालेली आहे आणि ते लाईट गेले असल्यामुळे इथे मुलांची झोपण्याची तयारी चालू आहे, बघू शकता तुम्ही. चला आजचा व्लॉग इथे समाप्त करते. आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. तर बघा अशाही मुलांची इथे मजाक मस्ती चालू आहे.